हॅलो नमस्कार शेतकरी बांधवांनो, चला तुम्हाला आपण जे काळे स्प्लिंकर सट येतं कांडीचं त्याचं जेंट कसं देणार आहे तुम्हाला मी दाखवतो. सोपी पद्धत आहे, सरळ काय करायचं, ही तुळशी कंपनीचा पाईप आहे, हा जैन कंपनीचा पाईप, हा जैन आपण काय घेतलेला, हा पी व्ही सी घेतलेला आहे अडीचचा. याला थोडं गरम करायचं, गरम केल्यानंतर हा याच्यावर नॉर्मल गरम केलं, हा पिशवीवर चढून द्यायचा. तुळशी कंपनीचं आहे. आणि हे जे नीट थोडं कपडा लावला की याच्यामध्ये हा बसून जातो, आणि याच्यावर हा चढवला की हा ह्या जेंट याच्यामध्ये जोडून द्यायचा आणि त्याला असा आट्या मारून द्यायचा. एकच नंबर. या बा, याच्यातून हा पाणी पडणार नाही, ही दक्षता. फक्त इथं थोडा कपडा देऊन टाकायचा, एक नंबर विषय. आणि शक्यतो जास्त स्प्रिंकलर सेट घ्यायचा असलं ते तुळशी कंपनीचं सेट घ्यायचं नाही, हा कांड्या जास्त गळती, त्याच्यासाठी हे असं डबल क्लिपचं जैन कंपनीचं. हे बघा आपण किती लांबून पाणी आणलेलं आहे, हे बघा लांबून सट आणलेलं आहे, कमीत कमी साठ सत्तर छडी आहे, दोन सट लागलेले आहे आपल्याला, दोनच्या वर आहे, पाणीच गळत नाही, एक नंबर. हे आपल्या मित्राचे एच यू डी एसमध्ये पंचवीस के व्हीचं ट्रान्सफॉर्मर, लोकाला व्हॅल्युएशनच नाही जे एन टी बॉक्स, सगळ्यात महाग टिप आहे का ना शक्यतो, त्यात जमा करून टाक. चांगलं आहे ना, पा कुठंच पाणी गळत नाही.